नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून गुन्ह्यातील तसेच गहाळ प्रकरणातील पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल मूळ मालकास परत करण्याचा कार्यक्रम आज दिनांक सव्वीस मार्च रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध पोलीस स्थानकामध्ये मागील काही दिवसापासून नागरिकांचे गहाळ झालेले मोबाईल याबाबत नागरिकांनी संबंधित पोलीस स्थानकाला तक्रार केली होती. त्या तक्रारीनंतर सायबर पोलीस स्थानक आणि पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी पथकानं त्याबाबत चौकशी करून एकूण शहाऐंशी मोबाईल हस्तगत केले होते, ज्याची एकूण किंमत तेरा लाख एकोणनव्वद हजार नऊशे तेहतीस एवढी आहे. सदर मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. पोलीस स्थानक बोरी येथे दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका इसमास स्वस्त दरात सोने देतो म्हणून फसवणूक करण्यात आली होती. सदर गुन्ह्यात स्थानिक गुन्हा शाखा सायबर आणि पोलीस स्थानक बोरीचे अधिकारी आणि अंमलदार यांनी त्वरित कारवाई करत एकूण आठ लाख पन्नास हजार रुपये नगदी आरोपीकडून हस्तगत केले. ही रक्कम संबंधितास परत करण्यात आली. पोलीस स्थानक कोतवाली हद्दीत फिर्यादी यांचे घर फोडून सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी नेले होते. पोलिसांनी सदर गुन्ह्यात आरोपितांना अटक करून वीस ग्रॅम वजनाचे एक लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आणि फिर्यादीस आज म्हणजे सव्वीस मार्च रोजी परत केले. आज रोजी फिर्यादीस मुद्देमाल परत करून या कार्यक्रमात एकूण तेवीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे तेहतीस रुपयांचा मुद्देमाल मूळ मालकास पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या हस्ते देण्यात आला. या संकल्पनेविषयी बोलताना पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी म्हणाले,
आज या ठिकाणी परभणी पोलीस दलातर्फे चोरीला गेलेला जो मुद्देमाल होता तो हस्तगत करून मूळ फिर्यादींना देण्याचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी तेवीस लाख तेहतीस हजाराचा मुद्देमाल, ज्यात रोख रक्कम आहे, मोबाईल्स आहेत आणि सोन्याचे दागिने देखील आहेत, असा मुद्देमाल समाविष्ट आहे. आणि हा विविध पोलीस स्टेशनने जमा केलेला म्हणजे जप्त केलेला मुद्देमाल आहे आरोपींकडून, तो त्या त्या फिर्यादींना देण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व नागरिकांना या ठिकाणी आम्ही आश्वस्त करू इच्छितो की पोलीस आपला गेलेला मुद्देमाल हा शोधून काढण्यासाठी सतत प्रयत्नरत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. धन्यवाद.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.